जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री आणि मी बसलेली मस्त बाजेवरती आणि झाड आहे तिथं. आणि अशा सकाळच्या छानशा वातावरणामध्ये एकदम मन प्रसन्न होतं. आणि ह्या सगळं चालू असताना आमचं काय काम सुरू आहे तर चला तिकडंच जाऊया आता. जय श्रीकृष्णा. आणि सगळ्यांसोबत तर मला राहायला खूप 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 जास्त आवडतं, पण कधी कधी स्वतःसोबत एकांतात थोडंसं टाईम स्पेंड करायला स्वतःसोबत भारी वाटतं. तर आता मी बाजेवरती बसलेली आहे आणि मस्त झाडाची सावली आहे आणि कोळसं ऊन आहेत, बाजूला बाजूला डोकं होत आहेत अशा, आणि पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे. अशा सगळ्या वातावरणामध्ये खूप छान वाटतं आणि पक्ष्यांची किलबिलाट तर खूप खूप मनाला भावते आणि मनशांती पण मिळते. तर कधी कधी असं स्वतःसाठी टाईम नक्की काढत जा. कसं वाटतं ना तेव्हा काढल्यावर कमेंट्समध्ये लिहा मला. तर आपण आता पुढचं काम पण करणार, थोडा वेळ मी इथं बसणार पण. आणि बकरीचं आवडतं खाद्य शेंगा, आणि किती जास्त शेंगा आल्यात बघा आमच्या, खाली बसून लटकल्यात, भारी दिसतंय ना. आणि इकडं नांगाड झाली आहेत आता, कारण उन्हाळा खणखणीत लागलाय आणि खूप जास्त ऊन पडतायत आता, त्यामुळं सकाळी सकाळीच काम आटपायचं असतं. आता वाजले साडेआठ आणि साडेआठ वाजता आम्ही काय करतोय, सकाळपासूनच सुरू आहेत. अं, ह्या कडुळाच्या पेंड्या बांधायचं काम सुरू आहे. आणि पक्षी बघा बघा बाजूला येऊन कसे आहेत. तर चला बांधून घेऊया पटापट. तर सकाळी सकाळी आज आम्ही शेतात हे बांधायचं सुरू केलेत, आधीच केलेत. आता साडेआठ वाजले, जवळपास सहा वाजेपासून सुरू होतं. तिकडं थोडासा ब्रेक होता, मी घेऊन आली तिकडं काम काही निपटून आली. आणि आता हे शेंगा आणि याच्यात बैल बांधतोय, त्यामुळे शेण पडलं होतं त्याच्यावरती, ते फेकून दिलं तिथंच, कारण वास लागला ना शेणाचा तर ते खात नाही. आणि बांधून ठेवायची. आणि ही ज्वारी पेरली होती आम्ही खरं तर धान्यासाठी, पण पाऊस नसल्यामुळं आणि विहिरीत पाणी नसल्यामुळं तिचं फक्त कडूळ झालं आहे. आणि आता हे कडूळ पण मग कमीत कमी चारा तरी झाला, आम्ही त्यात पण खुश आहेत, कारण आम्हाला धान्य नाही मिळालं तर काही हरकत नाही, पण आमच्या जनावराला भरपूर चारा झाला आणि तो पण एकदम छान. आणि हा उपटून काढलाय, पाणी नसल्यामुळं ते उपटायला सोपं गेलं कापण्यापेक्षा. आणि हे मळ्यातलं रान आहेत, इथं अशी ज्वारी माझ्या पूर्ण आयुष्यात पहिल्यांदाच पाहिली आहेत मी, कारण आहे ना इथं एकदम अशी रफाड विळ्याने पण लवकर कापत नाही, ऊसासारखी येते. आणि इथे ह्या वर्षी असं झालं आहे पावसामुळं. आणि बगळे बघा सकाळी एकदम सुंदर त्यांचं ब्रेकफास्ट चालू आहेत, नाश्ता चालू आहेत, न्याहारी सुरू आहेत. तर काही म्हणा तुम्ही, पण एकदम खुशीत येत ते. आणि आमचं पेंड्या बांधायचं काम सुरू आहेत. आणि हे मी म्हटलं ना कडूळ झालेत, वाडे आहेत, त्यामुळं त्यांनी बांधू नाही शकत, त्यामुळं साडीचा दोऱ्या कापून घेतलाय आणि त्यांनीच बांधायचे.
किती झाले?
आणि पाच पाचचे गठ्ठे करून ठेवतात, कारण चोरीला जाऊ नये म्हणून. चारा आहेत तो सध्या सोन्यापेक्षा पण जास्त भाव आहे आणि किमती आहेत, महत्त्वाचा आहेत सगळ्यांसाठी. कोणी मुद्दामून नाही करत, पण आता सध्या काळाची गरज आहेत, कारण चारा आमच्याकडं कोणाकडे जास्त नाही आहे आणि हा वर्षभर टिकवणं जनावराला कसं पुरवणार याची सगळ्यांना चिंता पडली आहे. आणि आम्ही आता हा पूर्ण चारा बांधून घेतला आहे, जवळपास होत आला, आता थोडासा राहिला आहे अजून एक ते दोन दिवसाचा. आणि जर ज्वारी झाली असती, पाणी असतं तर पोतेच्या पोते ज्वारी पण भरली असती आणि चाऱ्याची ब थप्पी पण लागली असती. पण आता जे आहे ते बरेच याच्यापेक्षा.
इकडं
आणि छान अशा जुड्या सारख्या पेंढ्या बांधून त्यांनी पाच पाच एका ठिकाणी, म्हणजे मोजायला पण सोपं आणि कोणी नेत पण नाही त्याला, बरोबर.
इकडं इकडं जवळ पडत.
तर आता हेच काम करायचे आहेत अकरा साडे अकरापर्यंत, कारण तिथून पुढं इतकं ऊन होतं ना की थांबू शकत नाही, पळून जातात इथून. आणि हाताला पण हे इतके टोचत आहेत ना, तरी पण करायचे आहेत. आणि उन्हाने आणि खूप वापरलेली साडी, त्यामुळे निजूर झाली ती, तुटून गेली तटकन. आणि पुन्हा मी दुसरा घेतला, तर आता बांधून घेऊया.
ते काम आहे ना, ते बी काम आहे. बारीक पाणी एखादं येईल तो.
Hello hello hello.
Hello.
हा काकू,
हा ते घरी का?
मी मळ्यात येई.
मळ्यात तुम्ही?
हा.
मला यायचं होतं कंपनीतून घरी, तर मग ते बोला बोलायचं होतं.
फोन लागत नाही त्याचा?
नाही ना.
बरं, मी दादा सांगतो, दादा आहे गावात.
बर सांगा ना.
कंपनीत काय झालं?
आज ते चहा पाणी झालं, गेली ती लोक मुंबईचे.
बरं बरं, चालेल चालेल, सांगतो.
मग गेलते. हो.
तर आमच्या काकू शेजारच्या काकूंचा फोन आला, त्यांना कंपनीमध्ये गेल्या होत्या त्या, पण काहीतरी मध्येच सोडून दिल्यामुळं त्यांनी फोन लागत नाही आमच्या गावात, मग शेतात लागतो. तर या योगेशला फोन केला की घ्यायला पाठव.
हॅलो.
आणि अशा वातावरणा बघितलं सगळ्या बाजूने डोंगर आहेत, तर त्याच्यामुळं अजूनही नेटवर्क आमच्याकडं नाही आहे.
कुठे आहे दादा? ये इकडे आहे का? ते भासू भाऊ दिसले त्याला म्हणा मीना काकूच फोन आला होता, तुला कंपनीत बोलवलं म्हणून.
नेटवर्क तर लगेच नाही, रेंज तरी मोबाईलला कधीतरी येते.
हा, तेवढा निरोप द्यायचा होता.
तर अशा सुंदर वातावरणात राहतो आम्ही, त्यामुळं अजून भारी वाटतं.
आणि ते एक काम कर ना. हॅलो हॅलो.
पण सध्या पावसाने जरा हाल केलेत आणि आता जसं जसं वेळ होत चाललाय, ऊन वाढत चाललंय कडक धडक. तर पेंड्या बांधून बांधून थकून गेलोत. आता थोडंसं पाणी ब्रेक आणि पाणी पिऊन वापस पहिल्यासारखं सुरू एक. आणि खरं सांगू का, कामानंतर जी तहान भूक लागते ना, तिच्यामध्ये खूप भारी मजा असते. तर मी म्हटलं होतं ना की दुपारी आम्ही घरी येतो, तर आता हे पहिले आम्ही शेतात बसून जेवायचो, पण आता घरीच बसलेले आहेत सगळे, कारण ऊन उन्हामुळं मस्त ज्वारीच्या भाकरी आहेत, वांग्याची काळी भाजी आहेत. पण आदिती, आणि आदिती काय खातीये? खीर. कशाची? दाखव काय झाली अशी. <laughs> मी जसं आधीच म्हटलं की कामानंतर भूक आणि तहान खूप छान लागते आणि त्या जेवणाचा आनंद पण येतो. कवळ्या डिंगऱ्या आणल्यात येताना, भेंडीची भाजी वगैरे. मग आम्ही गप्पा मारत मारत मस्त जेवणं केले. आणि नंतर आईन ते प्रदीप मिश्राजीचं प्रवचन ऐकणार, आम्ही पण ऐकणार, अभ्यास करणार आदिती कृष्णा. आणि आता त्यांच्या परीक्षा पण सुरू आहेत. तर असं सगळ्यांचेच कामं चांगले दणकावून सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि असं जेवायला अंगत पंगत रोज आम्ही सकाळ दुपार कुठेही असो सगळे सोबत जेवतो. आई दादांना खाली बसता येत नाही म्हणून वरती बसलेत, पण कमेंट्समध्ये वर्षा सुरू होईल की खाली बसत जा, चांगलं असतं, बरोबर आहेत. पण काहींच्या मजबुरी असतात की त्यांना असं पाळावं लागतं. तर अशा पद्धतीनं आमचा सगळा जेवणाचा कार्यक्रम सुरू आहेत. आधी तिची खा खीर पिण्याची धांदल सुरू आहेत.
कारण हे कडोळ मी म्हटलं ना कडोळ आहेत आणि जास्त वाढलेलं नाही आहे, त्याच्यासाठी आम्ही साडीने बांधतोय. आणि ऊन पण खूप झालंय आणि हे बांधत असताना हाताला पण बरंच काही काही टोचलेत काढे ते. तर आता हे असंच बांधायचं आहेत. आणि आता साडेआठ वाजले, साडेआठ ते दहापर्यंत अजून दीड तास बांधायचे आहेत. एवढं सगळं पडलेलं आहेत अजून. ऊन पण चांगलं कडक झालेलं आहे, मधून मधून गारा हवा येते म्हणून बरं वाटतंय जरा. पाणी पण प्यायचंय थोडा वेळानं. तर असं सगळं काम सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.